नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आजचे कांदा बाजार भाव आज 14 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. तसेच जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रति क्विंटलमधील काही बाजार प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. दिंडोरी वणी 1100 ते 1916, सरासरी 1711 रुपये. गंगापूर 350 ते 200, सरासरी 1555 रुपये. वैजापूर 500 ते 1717, सरासरी 1400 रुपये. वैजापूर शिऊर 400 ते 1750, सरासरी 1300 रुपये. कडा 200 ते 2000, सरासरी 1200 रुपये. आपल्याला कांदा बाजार भावामध्ये मोठा चढउतार बघायला मिळत आहे. रामटेक 1400 ते 1600, सरासरी 1500 रुपये. देवळा 400 ते 1800, सरासरी 1550 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की शेती एक जीवन या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण दररोजचे कांदा बाजार भाव बघण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. उमराणे 700 ते 1750, सरासरी 1350 रुपये. देवळा 400 ते 1800, सरासरी 1550 रुपये. नामपूर 400 ते 2100, सरासरी 1500 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळवण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.